नमस्कार मैत्रिणींनो, तुमचाही तवा असा काळा कुट्ट झाला आहे का? तुमचाही तवा असा स्वच्छ करायचा आहे का? असं काळा कुट्ट झालेला तवा असा पांढरा करायचा आहे का? तर त्याच्यासाठी गॅसवर तवा ठेवून द्यायचा. तवा गरम करायचा चांगला असा गॅसवर गरम करून घ्यायचा. तवा गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये 1 चमचा पितांबरी आणि 1 चमचा खायचा सोडा टाकून घ्यायचा. मी 1 चमचा पितांबरी आणि 1 चमचा खायचा सोडा टाकून घेतले आहे. त्यानंतर पाणी टाकायचं, थोडं थोडं करून पाणी टाकायचं. गरमच तवा ठेवायचा. पाणी टाकल्याच्या नंतर ना त्याला घासणीच्या सहाय्यतानं घासून घ्यायचं. चांगलं असं घासून घ्यायचं आणि घासून घेतल्यानंतर ना त्याला धुवून, चांगलं धुवून स्वच्छ करून डबल गॅसवर ठेवायचं. गॅस फुल करायचा आणि डबल तवा गरम करून घ्यायचा. हे असं स्वच्छ करून आता पाहू शकतात मी धुवून घेतला आहे आणि डबल गॅसवर ठेवला आहे गरम करण्यासाठी. ते चांगलं आणखीन तसंच गरम करायचं आणि त्यानंतर चाकूच्या सहाय्यतानं असं घासून घ्यायचं. त्यानं काय होतं आहे की पटकन वरी काळी परत चढलेली ते निघून जाते. तुम्ही पाहू शकतात मी चाकूच्या सहाय्यतानं घासून घेत आहे. तर हे अशा प्रकारे थोडे थोडे करून सगळी काळी परत हे निघून जाते चाकूमुळे. म्हणून हे चाकू तवा गरम असतानाच हे करायचं. त्यानंतरनं पाहू शकता तुम्ही माझा तवा झालेला आहे. तर तुम्ही.